नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
नमस्कार.
सॉरी, उशीर झाला मला.
जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा.
Thank you, thank you.
प्रथम आमदार तुम्हाला खूप शुभेच्छा.
मलाही सगळ्यांना.
एक बेड ठेवलाय.
वसई तहसील कार्यालय येथे वसईचे आमदार स्नेहाताई पंडित यांच्या हस्ते हिरकणी कक्ष आणि टपाल म्हणजेच पहिल्या माळ्यावरती
रस्त्याला का माता वगैरे आहे. त्यांनी पण मागणी केली होती, तुमचं तिथे लक्ष नाही.
तर हे आपण सगळ्याच
अपंग असतील, वयस्कर लोक असतील, त्यांना शिडी चढून जाणं भाग पडत होते.
तर माझ्या ऑफिसात कोर्टाची
ते आज खालतीच म्हणजेच ग्राउंड फ्लोअरला दोन कक्ष आणि हिरकणी कक्ष आणि टपाल कक्ष ह्या ठिकाणी ओपनिंग आज आमदार स्नेहाताई पंडित यांच्या हस्ते करण्यात आले आणि महिलांनाही जागतिक महिला दिन शुभेच्छा दिल्या. आपण पाहू शकता, तहसील कार्यालयात तहसीलदार प्राणसाहेब हे उपस्थित असताना हे उद्घाटन.
सरकारची कामं.
इथून
वरती गर्दी कमी होईल तेवढं.
हे टपाल आता आमच्या टपाल येणार.
म्हणजे आता पूर्वी होतं की टपाल आल्यानंतर ते आमच्या प्रत्येक टेबलावरती जायचं, आता ते जमा होतं.
जमा इथंच होणार, स्कॅन होणार, फाईल रिसिप्ट म्हणून देणार. त्या संबंधित क्लर्ककडे गेलं की त्यांनी त्याच्यावरच काय असेल
ते आपण मागे जोडे तलाठी आहे ते
ते कधी इथे आले तर ते
हो हो.
इथे झालं.
इकडे इकडे दादा.
एक मिनिट. काम चालू. अविनाश.
नमस्कार. आज जागतिक महिला दिन आहे आणि आज महिला दिनानिमित्त माननीय आमदार मॅडम यांनी हिरकणी कक्षाचं आणि टपाल कक्षाचं आज अ, उद्घाटन केलेलं आहे. आणि आज आमदार मॅडमनी अ, अ, हिरकणी कक्षाचं उद्घाटन केलेल्यामुळे आम्हाला सगळ्यांना अत्यंत आनंद झालेला आहे. आणि या अ, महिला दिनानिमित्त प्रस्पेक्ट सर अ, आम- माननीय तहसीलदार सर करणार आहे.
नमस्कार. आजच्या या जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. आपण औपचारिक अ, दृष्ट्या तहसील कार्यालयाच्या हिरकणी कक्षाचं आणि टपाल कक्षाचं उद्घाटन केलेलं आहे. यासाठी आवर्जून उपस्थित असलेल्या आपल्या एकशे तेहतीस वसई विधानसभा मतदारसंघाचा विधानसभा सदस्य आमदार श्रीमती स्नेहाताई दुबे पंडित या उपस्थित राहिलेल्या आहेत. त्याबद्दल मी आता ज्यांनी अ, प्रास्ताविक किंवा शुभेच्छा दिल्या त्या भोये मॅडमला विनंती करतो की आपण त्यांचं स्वागत या ठिकाणी करावं. या कार्यक्रमात असाही अभिमान आहे की आपण वसई तालुक्याचा प्रथम महिला आमदार आहात. त्याबद्दल एक वेगळा अभिमान आमच्या मनामध्ये आहे आणि आपल्या हातून या हिरकणी कक्षाचं आणि टपाल कक्षाचं उद्घाटन केलेलं आहे. मी आपल्याला मगाशी म्हटलं त्या पद्धतीनं आमचा मानस राहील की इथे जास्तीत जास्त लोकांच्या सो त्यासाठी एक हा प्रामाणिक प्रयत्न आमचा आहे की लोकांना वरती जिना चढून वरती जाऊन टपाल कक्ष सोडून ते टपाल देऊन त्याच्यानंतर आपल्या टपालाचं काय हे सगळं चालण्यासाठी त्रास होता. त्याचबरोबर इथे दररोज वाढत्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये तहसील कार्यालय असो, पंचायत समिती असो किंवा समोर उपअधीक्षक भूमी अभिलेख यांचं कार्यालय आहे, शेजारी मान्य न्यायालय आहे, मागे मान्य उपविभागीय अधिकारी यांचं देखील ऑफिस आहे, तिथे न्यायालयाचं काम चालते. इथे प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी दररोज असते.